नमस्कार, मी मनीषा. आज एक छोटीशी बोधकथा. एकदा एक राजा आपल्या मंत्र्यांच्या सोबत गावातनं फेरफटका करायला निघाला की प्रजेचे हालाहाल पाहायचे म्हणून. आणि फिरता फिरता ते एका व्यापाऱ्यापाशी, चंदनाचा एक व्यापारी होता, त्या व्यापाऱ्यापाशी त्याचं फिरता फिरता राजेसाहेबांची स्वारी आली आणि सहज त्याच्याकडं त्यांनी पाहिलं आणि नंतर ते दरबारा आपल्या राजवाड्यामध्ये परत गेले. त्यांचा फेरफटका पूर्ण झाला आणि ते परत गेले. तेव्हा त्यांनी मंत्र्याला बोलवलं आणि मंत्र्याला सांगितलं, तो चंदनाचा व्यापारी आहे ना, त्याला तू जरा बोलवून घेऊन ये, मला जरा त्याच्या नजरेमध्ये काहीतरी वेगळंच वाटलं आणि त्याला फाशीची शिक्षा देऊन टाका. तर मंत्र्यांना एकदम प्रश्न पडला, एकदम फाशीची शिक्षा कशासाठी, काय? तर ते राजेसाहेबांना म्हणाला, हो पण कशासाठी काय? नाही म्हणे, मला त्याच्या डोळ्यामध्ये माझ्याबद्दल काहीतरी वेगळंच वाटलं, तर तू त्याला बोलवून आण आणि त्याला फाशीची शिक्षा देऊन टाका. मग मंत्री म्हणाले, राजेसाहेब माझं थोडंसं ऐकून घ्या की अहो तो व्यापारी इतका चांगला आहे ना, चंदनाचा व्यापारी, आणि तो नेहमी तो तुमच्या तुमचं गुणगान करत असतो, तुमच्याबद्दल चांगलं बोलत असतो आणि तुमची नेहमी तारीफ करत असतो, तर तुम्ही त्याला उगीचच फाशीची शिक्षा कशा करता सुनावता? तर अशी स्वतःची स्तुती ऐकल्यानंतर राजाचं थोडंसं मन पालटलं. मग ते म्हणाले, असं आहे होय, चंदनाचा व्यापारी आहे तो, बरं, आणि तो आमच्याबद्दल एवढं चांगलं बोलतो, बरं बरं बरं, मग त्याला आता फाशीची शिक्षा रद्द करून टाका आणि ही सोन्याच्या नाण्यांची थैली त्याच्या या चांगल्या माझ्याबद्दलच्या विचाराबद्दल त्याला आपण बक्षीस म्हणून घेऊन जावं. म्हणल्यानंतर राजाचं मन इकडं हे पालटलं त्याच्या शिक्षेबद्दल. मग तो थैली घेऊन त्या व्यापाऱ्याकडे गेला आणि आपलं वेश वेगळा बदलून गेला होता, म्हणजे त्याला शंका यायला नको म्हणून. आणि त्या चंदनाच्या व्यापाऱ्याकडे गेला होता. म्हणला, काय काय साहेब, काय कसं काय चाललंय, व्यापार व्यापार कसं काय चालला आहे? मग तो म्हणला, काय सांगायचं अहो तुम्हाला, हे चंदनाचं जो मी व्यापार करतो ना, कोणी घेत नाही हो चंदन, नुसतं हुंगतात, वास घेतात आणि जातात, आणि आ अद्यापपर्यंत त्याचं काही ते व्यापार त्यातून झालेला नाही बघा, असा त्यांनी सूर काढला. त्याबरोबर तो व्यापारी काय म्हणाला की म्हणे, म्हणजे आता त्याचीसुद्धा बुद्धी बघा की आता हे काय चंदन मी एवढं आणलं आहे पण हे काही खपत नाही, कुठेतरी एवढं तेवढंसं खपते, लोकं वास घेतात निघून जातात. तर आता राजेसाहेबांच्या अंत्यविधीसाठीच हे चंदन उपयोगाला येणार, कारण मोठ्या लोकांना चंदनाची चिता करतात ना, म्हणून तोही बोलून गेला की म्हणे हे आता राजेसाहेबांच्या अंत्यविधीलाच याचा उपयोग होईल.
तशी मंत्री एकदम चरकला आणि म्हणाला, अरे बापरे, असं राजाबद्दल सुद्धा ह्याच्या मनात हे असं आहे का काय? मग तो काही बोलला नाही आणि त्या मंत ह्याला म्हणाला, व्यापाऱ्याला म्हणाला, अरे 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 काय हो तुम्ही साहेब, काय असा विचार करता? राजेसाहेब तुमच्याबद्दल किती म्हणजे स्तुतीनं बोलतात, तुमच्याबद्दल चांगलं बोलतात आणि त्यांनी काय केलं आहे, तुम्ही चंदनाचा व्यापार करता हे त्यांना समजल्यानंतर त्यांनी ही थैली तुम्हाला ही द्यायला सांगितली आहे मला तुम्हाला, आणि तुमच्याकडनं चंदन आणायला सांगितलं आहे घरामध्ये वापरायसाठी म्हणून, आणि तुम्ही त्यांच्या अंत्यविधीचं बोलताय. अरे बापरे, असं काय हे बरोबर नाही म्हणाले ते. आणि राजेसाहेबांचं मत तुमच्याबद्दल खूप चांगलं आहे, तर हे तुम्हाला बक्षीस त्यांनी पाठवलं आहे, चंदनात आम्हाला चंदन द्या आणि थैली तुम्हाला बक्षीस घ्या, तुम्ही त्यांच्याबद्दल नेहमी चांगलं बोलता म्हणून. मग त्या व्यापाऱ्याचंही मन पालटलं आणि म्हणलं, अरे अरे माझं चुकलंच बरं का तसं, तर राजेसाहेबांच्या अंत्यविधीसाठी वगैरे असं काही मला म्हणायचं नाही, आणि राजेसाहेबांना भरपूर आयुष्य मिळू द्या, इतका चांगला राजा आपल्याला मिळाला आहे, तर रा प्रजेला पण त्याचं भरपूर वर्ष सेवा करायचं म्हणजे मिळू दे, कालखंड मिळू दे, आणि प्रजेला पण त्यामुळे ते सुखात राहील प्रजा. तेव्हा त्याचंही मन पालटलं, याचंही मन पालटलं आणि म्हणाला की रोज राजेसाहेबांनी तुमच्याकडनं चंदन आणायला सांगितलं आहे घरामध्ये वापरण्यासाठी. ठीक आहे म्हणाला, काय हरकत नाही. आणि अशा पद्धतीनं की त्या मंत्र्याच्या एका चांगल्या विचारामुळं त्यांनी जे दोघांना चांगले विचार सांगितले त्यामुळे त्या दोघांच्या मनात जे कलुषित विचार होते एकमेकाबद्दल ते कलुषित विचार नाहीसे झाले. म्हणून नेहमी चांगलेच विचार करावेत, त्या चांगल्या विचारातूनही काही वाईट विचार असतील तर ते निघून जातात. असं ह्या बोधकथेचं तात्पर्य. मी आपली एके ठिकाणी वाचली होती, आपल्याला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपण कॉमेंट्स द्या, म्हणजे मलाही जरासं बरं वाटतं. आणि काय असतील त्या तुम्हाला आवडली नाही, काय वाटते कमीपणा, हे त्याच्यामध्ये कॉमेंट्स द्या. धन्यवाद. जय श्रीराम. आपणही सगळेजण असाच चांगला विचार करू आणि कुणाची मनं कलुषित असतील ती त्यातली कलुषितपणा बाजूला करून एकमेकाबद्दल चांगलं काय वाटेल याचा आपण विचार करूया.